नमस्कार मित्रांनो, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही पाहताय Nav Bharat दोन हजार सत्तेचाळीस यूट्यूब चॅनल. मित्रांनो, सुदैवानं मी कोणत्याही नरकात गेलो नाही आणि त्यामुळेच सामान्य कार्यकर्ता म्हणून जमिनीवरच काम करत राहिलो. त्यामुळेच महाराष्ट्राच्या जमिनीवर गेल्या काही वर्षापूर्वी काय घडलं त्याच्यावर मी एक कादंबरी लिहिली आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचं भाग्य की एकोणीसशे सहासष्टपासून चव्वेचाळीस वर्ष महाराष्ट्रातल्या तमाम मराठी बांधवांना, हिंदू जनतेला एक तेजस्वी, शूर आणि त्यांच्या हिताच्या रक्षणासाठी सदैव तत्पर असलेला हिंदू हृदय सम्राट मिळाला. महाराष्ट्रातल्या लाखो तरुणांनी त्यांच्या शब्दावर जीव टाकला आणि त्यांचा पक्ष महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरवला. मात्र दुर्दैवाने त्यांच्यानंतर पक्षाचा ताबा घेतलेला त्यांचा उत्तराधिकारी स्वतःचाच ताबा एका अहंकारी, अचरट आणि राक्षसी महत्त्वाकांक्षा असलेल्या व्यक्तीच्या ताब्यात देऊन बसलाय. त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेला फसवून अडीच वर्ष सत्ता तर मिळवली, पण निष्ठावान हिंदुत्वनिष्ठ कार्यकर्ते, नेते आणि समाजाचा पाठिंबा सर्व काही गमावलंय. आणि आता सुरू आहे रोज रोज तीच बाष्कळ बडबड, टोमणेगिरी आणि इतरांना शिव्या घालण्याचा जाहीर कार्यक्रम. अडीच वर्ष मिळालेल्या सत्तेत एवढे घोटाळे केलेत की त्या काळावर बोलायला देखील घाबरतायत. त्यामुळेच त्या काळातल्या काळ्या कृत्यांवर मी एक कादंबरी लिहिली आहे, किंगमेकर क्रॉनिकल-वसुली व घोटाळ्यांचे पर्व. थोरल्या साहेबांच्या प्रेमावर आणि एका शब्दावर आयुष्यभर पक्षाशी एकनिष्ठ राहिलेल्या एका कट्टर सैनिकाचा त्यांच्यानंतर पक्षाची धुरा सांभाळणाऱ्यांनी एका पोरकट आणि अहंकारी व्यक्तीच्या नादी लागून कसा भ्रमनिरास केला आहे त्याची ही कहाणी आहे मित्रांनो. मित्रांनो, आजकाल कुणालाच वाचायला वेळ नसतो म्हणून मीच वाचून तुम्हाला ही कहाणी ऐकवणार आहे. मूळ कहाणी ही घटनाक्रमाने आहे, मात्र मी तुम्हाला त्यातल्या एकेका व्यक्तीशी काय घडलं असेल ते सलगपणे पण क्रमशः वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये ऐकवतोय. पुन्हा सांगतोय, जमिनीवर घडलेल्या घटनांचं हे कल्पनाचित्रण आहे. या सर्व घटना तशाच घडल्या असा माझा कोणताही दावा नाही. घडलेल्या घटनांचा संदर्भ घेऊन केलेला हा कल्पना आविष्कार आहे. मित्रांनो, हा भाग तर जरूर ऐका आणि पुढील भाग मिळण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कृपया बेल बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला ही नोटिफिकेशन मिळत राहतील.
Kingmaker chronicle वसुली आणि घोटाळ्यांचे पर्व भाग पहिला, टायटल किंगमेकरची पार्टी. विजयराव आज प्रचंड खुश होते. रात्रीचे बारा वाजून गेलेले असताना आपल्या अलिशान फ्लॅटमध्ये आपल्या निवडक वर्गमित्रांबरोबर आनंदोत्सव साजरा करीत होते. आज मी कुणाचंच ऐकणार नाही असं म्हणत त्यांनी शंकर, बाळा, दत्ता आणि गजानन चौघांचे ग्लास तिसऱ्यांदा पूर्ण भरले. आज विजयराव फारच खुश होते, कारण कालच त्यांनी घडवून आणलेल्या योजनेनुसार त्यांच्या साहेबांचा मुख्यमंत्री पदाचा शपथविधी अतिशय उत्साहात आणि नियोजनबद्ध पद्धतीने पार पडला होता. निवडणूक निकालानंतर दीड महिन्यात आपली सर्व बुद्धिमत्ता आणि कौशल्य पणाला लावून त्यांनी ही अशक्य गोष्ट शक्य करून दाखवली होती. विजयराव नेहमीप्रमाणे एकदम आक्रमक मूडमध्ये होते. गेल्या काही दिवसात आपण केलेल्या राजकीय खेळ्यांचं सविस्तर वर्णन करीत होते. कुणाला घोडा लावला, कुणाला चुत्या बनवला, त्या खासनिसाला कसा वेडा बनवला आणि मग धोबीपछाड टाकला आणि पक्षातल्या इतर सर्व नेत्यांचा सरकार स्थापनेत कसा मामा बनवला हे आपल्या स्टाईलमध्ये मान उडून उडवून सांगत होते. अशावेळी आपण फक्त श्रवणभक्ती करायची आणि मधून मधून आपल्या मित्राचं तोंड भरून कौतुक करायचं हे शंकरला आणि इतरांना माहिती होतेच. त्यामुळं शंकरमध्येच म्हणाला, अरे विजय, आता सर्व कार्यकर्ते आणि जनता तुला किंगमेकर म्हणूनच ओळखते. आपल्या पक्षातला चाणक्य म्हणून तुझी चर्चा होते. कुणाच्याही कल्पनेत सुद्धा आले नसेल असे समीकरण तयार करून आज तू आपल्या साहेबांना मुख्यमंत्री बनवलेस. आज तुझं नाव प्रत्येक कार्यकर्त्याच्या तोंडात आहे ते किंगमेकर म्हणून. या साहेबांनी या आधीच तुझं जर ऐकलं असतं तर आतापर्यंत तू त्यांना पंतप्रधान सुद्धा बनवलं असतंस. दे टाळी, अगदी माझ्या मनातलं बोललास. या साहेबांना हजार वेळा सांगितलं, त्या युतीत तुम्हाला वापरून घेतायत आणि तुमच्या पक्षाला संपवण्याच्या मागे लागलेत, तुम्ही युती तोडा. पण त्यावेळी माझं ऐकलं नाही. मागच्या निवडणुकीत निकालानंतर केंद्रात त्यांचं सरकार आहे म्हणून घाबरून त्यांच्याबरोबर गेले. पण आमच्या गुरुदेवांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे पाच वर्ष मी सतत त्यांचा ब्रेन वॉश करत होतो. शिवाय वहिनी साहेबांनी पण हेच बोलण्याची विनंती केली होती. त्यामुळे तोच तोच मुद्दा त्यांच्या मनावर बिंबवत राहिल्यामुळे यावेळी माझ्या प्लॅननुसार वागायला तयार झाले. अरे मला चाणक्य म्हणू नका रे, मी काय तुम्हाला शेंडी जानववाला देशासाठी स्वार्थत्याग करण्याचं आव्हान करणारा धोत्रातला विचारवंत वाटलो का? अरे मी सत्ता मिळवून ती कशी वापरावी हे शिकवणारा आधुनिक विचारवंत आहे. मला किंगमेकर हा शब्दच जास्त आवडतो.
पण साहेबांनी तुला महत्त्वाचं मंत्रिपद द्यायचं कबूल केलंय ना? बाळानं विचारलं. अरे हट, मी काय ते साधं मंत्रिपद मिळवण्यासाठी हे सर्व केलंय का? माझी धोरणं मोठ्या साहेबांच्या धोरणासारखी असतात. मी फार हुशार आहे. एका इंग्लिश कादंबरीत किंगमेकरचं योग्य वर्णन केलंय ते ऐका. The role of a kingmaker is very big. Common citizens think their king rules their state, but they forget the kingmaker who practically guides and rules the king. So ultimately it is the kingmaker who rules the state. अरे हा साहेब मला विचारल्याशिवाय कोणताच महत्त्वाचा निर्णय घेऊ शकत नाही आणि समजा घेतला तरी बंगल्यावरची इतर मंडळी आहेतच माझ्या बाजूनी. काही दिवसातच मी तो निर्णय बदलायला लावू शकतो. त्यांच्या सर्व मित्रांनी प्रचंड खुश होऊन जोरदार टाळ्या वाजवल्या आणि त्यांचं अभिनंदन केलं. शंकर लोटणकर, बाळा बने, दत्ता गुरव आणि गजानन शिंदे हे विजयचे शाळेपासूनचे मित्र. महानगरातल्या चाळीत शेजारी शेजारी सर्वांचं लहानपण गेलं आणि जवळपासच्या शाळेतच शिकले. शाळा संपल्यानंतर सर्वांचे रस्ते वेगवेगळे झाले. शंकर लोटणकर घरच्या दुकानदारीच्या व्यवसायात गेला आणि दुकानदारी सांभाळता सांभाळता पक्षाचा बिनीचा कार्यकर्ता झाला. बाळा बनेने आणि गजानन शिंदेने आधीपासूनच पोलीस व्हायचं ठरवलं होतं आणि त्याप्रमाणे प्रयत्न करून ते दोघेही पोलीस दलामध्ये लागले. गजानन हा पहिल्यापासून आक्रमक स्वभावाचा होता. तो पोलीस दलातही आक्रमक वागायचा. काही वर्षापूर्वी एका केसमध्ये त्याला सस्पेंड केला होता. तेव्हापासून तो नितीन राजे नावाच्या एका सस्पेंड झालेल्या पोलीस अधिकाऱ्याबरोबर काम करत होता. दत्तात्रय गुरव हा त्यांच्यातला सगळ्यात हुशार मुलगा. तो पुढे ग्रॅज्युएशन करून मंत्रालयामध्ये क्लार्क म्हणून लागला. विजयबद्दल त्या सर्वांना फार अभिमान होता, कारण त्यांच्या ग्रुपमधील हा छोट्या खेडेगावातून आलेला मुलगा आपल्या कर्तृत्वावर एवढा मोठा झाला होता. एका वर्तमानपत्राच्या सर्क्युलेशन विभागात कामाला सुरुवात करत आधी यशस्वी वार्ताहर आणि मोठ्या साहेबांशी संबंध आल्यानंतर थेट कार्यकारी संपादक पण झाला. साधना वर्तमानपत्रातले त्याचे लेख राज्यभरातील पक्ष कार्यकर्त्यांसाठी पक्षाचा आदेश पोचवण्याचे महत्त्वाचे काम करत असत. बंगल्यावर त्याची नियमित वर्दळ असल्याने पहिले काही वर्ष गावोगावचे बरेच कार्यकर्ते आपली गाऱ्हाणी त्याच्या कानावर घालायचे आणि तो ती पक्षप्रमुखांच्या कानावर घालत असे आणि त्या त्या कार्यकर्त्यांना न्याय मिळवून देत असे. मात्र खासदार झाल्यापासून त्याने स्थानिक लोकांना भेटणे कमी केले. तसं साहेबांचं कुटुंब सोडून इतर सर्वांमध्ये तो फटकळ, भांडखोर आणि अरेरावीची भाषा बोलणारा म्हणूनच प्रसिद्ध होता. पण या सर्व बालमित्रांशी तो बऱ्यापैकी नीट बोलत असे. मात्र अलीकडची काही वर्ष त्यांचा कोणताही मुद्दा खोडून काढला किंवा विरोधी विधान केले की तो जाम संतापत असे. त्यामुळे हे सर्व मित्र त्याच्याबरोबर पार्टी करताना फक्त श्रवणभक्ती करत असत. तोच एकटा बडबड करीत असे.
एक एवढी मोठी राजकीय क्षेत्रातली हस्ती आपला मित्र आहे याचं कौतुक त्या सर्वांना असल्यानं त्याची दादागिरी ते सर्व मुकाट्याने सहन करत असत. आपली सर्व कामं गोड बोलून त्याच्याकडून करत असत. शंकरने आपल्या मोठ्या मुलाला साधना वर्तमानपत्रात नोकरी देण्यासाठी त्याच्याकडे शब्द टाकला होता आणि विजयनं अभिषेकला लगेच नोकरी पण दिली होती. विजय जोपर्यंत नुसताच संपादक होता तोपर्यंत या मित्रांना नियमित भेटायचा, पण तो खासदार झाल्यापासून बराच वेळ तो दिल्लीत राहायचा, त्यामुळे नंतर त्यांच्या भेटी कमी होत गेल्या. खासदार झाल्यावर त्याने आपल्या मित्रांना सपत्नीक राजधानीत बोलवून त्यांना दिल्ली दर्शन घडवून आणलं होतं. खासदार झाल्यानंतर हळूहळू त्याचं पक्षातलं महत्त्व मात्र वाढत गेलं. कार्यकारी संपादक झाल्यापासून तो दररोज बंगल्यावर हमखास जायचा. त्या काळात दररोज देशभरात घडलेल्या महत्त्वाच्या घटनांची माहिती तो मोठ्या साहेबांना द्यायचा. मोठ्या साहेबांच्या वेळेपासूनच तो बंगल्यावरचा पॉवरफुल नेता म्हणून ओळखला जाऊ लागला. मोठ्या साहेबांच्या नंतर हे साहेब अनेक विषयावर विजयरावांचा सल्ला घेऊ लागले. प्रामुख्यानं राष्ट्रीय राजकारणात काय चाललंय याची माहिती आणि विश्लेषण त्यांना फक्त विजय देऊ शकत असे. हळूहळू पक्षात विजयचा रुबाब वाढला आणि तो पक्षाचा मार्गदर्शक विजयराव चावट झाला. विजयराव ज्यांचा गुरुवर्य म्हणून ओळख करत असत त्यांच्याशी विजयरावांचा घनिष्ठ संबंध तो खासदार झाल्यानंतर आलेला होता. मात्र त्या दोघांचे गुरुशिष्य नाते कधी घट्ट झाले हे पक्षातल्या कुणालाच कळलं नाही. या नात्याच्या घट्ट विणीतून ही आघाडी वास्तवात आणण्यात विजयराव यशस्वी झाले होते. आपल्या चाणाक्ष बुद्धीचा त्यांना असलेला अभिमान आता आणखीनच वाढला होता. आज विजयराव प्रचंड खुशीत होते. त्याच खुशीत त्यांनी स्कॉचची तिसरी बाटली उघडलेली होती. चर्चा आघाडी सरकारची स्थापना या विषयावर सुरू होती. आघाडी सरकार कसं बनवलं याचं सविस्तर वर्णन करून झाल्यावर विजयराव आता पुढचा प्लॅन सांगू लागले. अरे, आमचा साहेब सरळ मार्गी माणूस, ठेविले अनंते तैसेची राहावे या उक्तीप्रमाणे जगणारा. त्यांना वाटतं की केंद्रातलं सरकार फार लोकप्रिय आहे, पण देशातील एकूण एक पक्ष त्या पार्टीच्या विरोधात आहे हे त्यांना कोण सांगणार? इथे जसा तीन पक्षांचा आघाडीचा प्रयोग मी जमवला आहे तसा प्रयोग मी देशभरात सगळीकडे करू शकतो. मी केंद्रात आज पंधरा वर्षे आहे. सर्व पक्षांच्या नेत्यांशी माझे जवळचे संबंध आहेत. माझ्या गुरुवर्यांनी जर परवानगी दिली ना तर मी सर्व पक्ष एकत्र आणून केंद्रातलं आत्ताचं सरकारसुद्धा नक्की पाडू शकतो. आणि आता मी पण केलं आहे की येत्या सार्वत्रिक निवडणुकीत मी आपल्या साहेबांना पंतप्रधान पदाच्या रांगेत नक्कीच नेऊन ठेवणार. विजयराव पुढचा सीप घ्यायला थांबले. चर्चा पुढे ठुरू सुरू ठेवण्यासाठी बाळानं विचारलं, साहेबांना केंद्रात पाठवल्यावर तू राज्यात मुख्यमंत्री हो, तुझ्याकडं नेतृत्व गुण आहेत, प्रचंड ज्ञान आहे आणि हुशारी आहेच. तू साहेबांना केंद्रात नेऊन ठेवल्यावर ते तुलाच मुख्यमंत्री होणार हो म्हणणार हे निश्चितच आहे.
विजयराव मनातून प्रचंड खुश झालेले दिसले. मात्र कोणतीही कॉमेंट न करता गलातल्या गलात हसत फक्त बघू एवढंच म्हणाले. त्यांनी नोकराला हाक मारून सर्वांचं जेवण लावायला सांगितलं. जेवताना देखील विजयराव आपल्याच कल्पनाविश्वात गुंग झालेले दिसत होते. इतर मित्र करत असलेल्या चर्चेकडे त्यांचे फारसे लक्ष दिसत नव्हते. आपला मित्र मुख्यमंत्री झाला तर काय काय करायचं यावर इतर चार मित्रांची चर्चा सुरू होती. प्रकरण एक समाप्त. पुढे दुसऱ्या व्हिडिओमध्ये क्रमशः सुरू.